नमस्कार, मी पूजा भारती गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर संध्याकाळची वेळ आहे आणि माझं चहा ठेवायचं चाललं आहे, तर मस्त असा चहा ठेवून घेते आणि मग तुमच्याशी बोलते. तर आज मी इव्हनिंग माझं रुटीन असतं तर ते मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि माझा असा विचार चालला आहे की मी रोजचा जे मी स्वयंपाक वगैरे बनवते तर ते सगळं मी तुमच्यासोबत शेअर करेन की मी कसा स्वयंपाक बनवते किंवा काही ट्रिक वापरते काय. तर बघू, जसं जमेल तसं तुमच्यासोबत सगळं शेअरच करेन. आणि हो, माझ्या व्हिडिओला तुम्ही एवढा छान प्रतिसाद देते आणि एवढे छान व्ह्यूज येत आहेत त्याबद्दल खरंच खूप खूप thank you. असंच आपले 1000 सबस्क्रायबर कंप्लीट झाले, तसेच 2000 3000 असे सबस्क्रायबर कंप्लीट हो ही दत्त महाराजांच्या मी प्रार्थना करते. सकाळचा स्वयंपाक आपला पटकन होतो, मुलांचे टिफिन असतात, काही सकाळची म्हणजे गडबड गोंधळ असतो, म्हणजे कामं असतात सकाळची भरपूर, त्यामुळे सकाळचा स्वयंपाक असा झटपट होऊन जातो. पण संध्याकाळचा स्वयंपाक असा रेंगाळतोच, त्यामुळे संध्याकाळचा स्वयंपाक असा पटकन व्हावा किंवा संध्याकाळचा स्वयंपाक असा काही मेनू आपल्याला ठरवायला वगैरे वेळ लागतो, त्यामुळे मी संध्याकाळचं स्वयंपाकाचं रुटीन तुमच्यासोबत म्हणजे शेअर करणार आहे. तर काही वेळेस आपल्याला कंटाळा पण येतो आणि उन्हाळ्यात तर खूप म्हणजे खूप कंटाळा येतो गॅससमोर थांबायचा. त्यामुळे आपण जर म्हणजे काही आधीच प्रिपरेशन काय करून ठेवली स्वयंपाकाची वगैरे तर पटकन असा स्वयंपाक होतो आपला. त्यामुळे कधी पण आपण आधीच थोडीफार तयारी स्वयंपाकाची करून ठेवायला पाहिजे, जेणेकरून आपला स्वयंपाक पण लवकर होईल आणि आपल्याला गॅससमोर पण खूप वेळ थांबावा लागणार नाही.
तर आता सुट्ट्या चालू आहे, त्यामुळे मुलं खूप पसारा करतात आणि मग मला तो 5 वाजता सगळा आवरावा लागतो.
आणि उन्हाळ्यात तर आता खूप म्हणजे खूप गरम होतं गॅससमोर थांबायला.
तर हे चिप्सचं पाकिट बघा खाऊन तिथं.
म्हणजे जे भांड्याचं रॅक आहे तर तिथं ठेवलं आहे आणि पिशवी पण जे टिफिन बॅग आहे तर ती इकडे अडकवली आहे. तर जागच्या जागी मुलं काही सामान ठेवत नाही, तरी पण मी त्यांना खूप म्हणजे खूप प्रयत्न करत असते सांगायचा की जागेवर सामान ठेवा, त्यांना पण शिस्त लागली पाहिजे आणि त्यांना पण कळलं पाहिजे की सामान इकडं असं अस्ताव्यस्त घरात टाकलं नाही पाहिजे. पण मुलं शेवटी छोटी असतात, त्यामुळे ते कधी ऐकतात तर कधी नाही, तर असं. आणि इथे मी सगळी अशी भांडी मांडून घेते, म्हणजे एकदा जर भांडी मांडून घेतली तर ती भांडी जी काही लागतील मला स्वयंपाकाला वगैरे ती पटकन अशी रॅकवरची घेता येतील. त्यामुळे भांडी मांडून झाली तोपर्यंत मस्त असा चहा उकळला होता. आणि बघा इथं आराध्या बिस्किट दाखवते तुम्हाला. तर मुलं अशी चहा बिस्किट खातात, तर मुलांना भरपूर काही चहा देत नाही मी, थोडंसं दूध ओतते आणि अगदी 1-2 चमचे चहा ओतते. तर मुलं असं 5 वाजता चहा बिस्किट वगैरे काहीतरी नाश्ता करतातच. तर सुट्टी असली तरी मुलांना 5 वाजता भूक लागते, त्यामुळे मग त्यांचं असं काहीतरी स्नॅक्स टाईम चाललेलाच असतो.
इथं आम्ही सगळ्यांना चहा ओतून घेते. मिस्टर पण होते तर त्यांना पण चहा द्यायला लागले मी आणि मुलांना, मला सगळ्यांना चहा ओतून घेते. तर संध्याकाळची वेळ म्हणजे जे रुटीन चालू होतं तर ते चहानेच होतं आणि बहुतेक सगळ्यांच्याच घरी असंच रुटीन असेल, चहानेच सगळ्यांच्या घरी सकाळ संध्याकाळ सुरुवात होत असेल. मी खूप ठरवते की चहा कमी घ्यायचा, चहा कमी घ्यायचा, पण ते काही होतच नाही. आणि हे बघा श्लोक आहे ना, मध्ये मध्ये काहीतरी बोलतंय आणि सांगतंय, त्याचं खूप चाललेलं असतं. तर तो म्हणतो की तू मला फक्त आरुदीदीलाच व्हिडिओमध्ये घेते आणि मला काही व्हिडिओमध्ये घेत नाही. पण जेव्हा तो इतकं छान बोलतो ना, इतकं म्हणजे असं काही काही शब्द खूप खूप भारी वापरतो, पण त्याला व्हिडिओ लावला ना, म्हणजे व्हिडिओ चालू केला शूट करायला की तो परत काहीच बोलत नाही, अगदी शांत बसतो. मग त्यामुळे व्हिडिओमध्ये काहीच बोलत नाही आणि नंतर ना मग मला भांडत बसतो की तू फक्त आरुदीलाच व्हिडिओमध्ये घेतेस आणि मला काही व्हिडिओमध्ये घेत नाही काय. चला आता चहा वगैरे पिऊन घेतला आणि आता स्वयंपाकाला लागले. तर लसूण माझ्याकडे सोलून ठेवलेला असतो, पण आज काही लसूण सोललेला नव्हता आणि लसूण पण संपत आला आहे, त्यामुळे सगळा लसूण मी काढून घेतला आणि म्हणजे आत्ता जेवढा लागेल तेवढा सोलून घेतला. तर मग मी एक छोटी बरणीच केलेली आहे, तर त्यातच मी लसूण सोलून ठेवते, जेणेकरून सकाळ संध्याकाळचा असा 2-3 टायमाचा तरी लसूण मी सोलून ठेवते. तर कधी कधी अख्खी भरणी भरून लसूण सोलून ठेवते, जेणेकरून मला आठवडाभर काहीच टेन्शन नाही राहणार. तर आत्ता काही सोललेला नव्हता, तर त्यामुळे मी असं सोलून घेते आणि खूप गरम होत होतं, त्यामुळे केस पहिले वरती बांधून घेतली. आणि सगळ्या म्हणजे लेडीजची हीच हेअरस्टाईल असेल उन्हाळ्यात, कोणीच केस अशी म्हणजे सोडत नसेल रिकामी, त्या केस म्हणजे बांधलेलीच असतात सगळ्यांची उन्हाळ्यात. खूप प्रचंड म्हणजे प्रचंड गरम होतं स्वयंपाक करताना, त्यामुळे केस जर अशी रिकामी किंवा मोकळी सोडली तर मग तर काही विचारायलाच नको. तर मी आत्तापुरता आणि सकाळपुरता असा लसूण परत म्हणलं की सोलून ठेवूया, परत सकाळ सकाळ लसूण सोलत बसायला खूप घाई गडबड होते. तर मुलांचा डबा नसला, मुलांना सुट्टी असली तरी जी माझी भाची आहे तिचा डबा असतो, त्यामुळे मग परत सकाळी सकाळ गडबड गोंधळ नको, त्यामुळे मी अशी थोडीशी तरी तयारी करून ठेवतेच. तर इथं माझा लसूण सोलून झाला आहे बऱ्यापैकी आणि मग आता पुढची तयारी करून घेते. आधीच मेनू ठरवून ठेवला होता की आज काय भाजीला करायचे किंवा काय, पण ऐन टायमाला माझे काहीतरी गडबड गोंधळ होतोच. तर मी आज मस्त असं रस्सा वांगं करणार होते, छान वाटण वगैरे घालून वांगं करणार होते आणि त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करणार होते. तर झालं नेमकं काय तर माझ्या फ्रीज, आमचा जो फ्रीज आहे तर त्याला काय झालं तेच कळत नाही. तर कधी कधी आहे ना असे सगळं म्हणजे जे काही भाज्या ठेवलेल्या असतील तर त्या बर्फ होतात आणि असं वांगं पण हेच झालं आहे, वांग्याचं पण ते पण वांगं पण अगदी बर्फ झालं आहे. ते नाही का म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवतात मँगो आतली कोई काढून त्यात आईस्क्रीम वगैरे भरतात, तर तसं काही वांगा दिसत होतं आणि म्हटलं बापरे चला मूडच ऑफ झाला. म्हणजे वांगा मला आमच्या घरात वांग्याची भाजी खूप आवडते, तर मग म्हणलं आता काय करावं, असं ऐन टायमाला जर आपला प्लॅन चेंज झाला तर खूप म्हणजे खूप मूड ऑफ होतो आणि मग नंतर न परत प्रश्न पडतो, खूप मोठा लेडीजचा प्रश्न, तो म्हणजे भाजी काय करायची. तर हे मी जे ड्रॉइंग म्हणजे मागं आर्ट केले, काय म्हणतात त्याला, सॉरी कसलं तरी वर्क म्हणजे आर्ट म्हणतात त्याला, तर ते जे केलं आहे ते खरंच खूप छान दिसते आणि असं किचन बघायला पण छान वाटते. मला अजून काही काही ह्याच्यात म्हणजे क्रिएटिव्हिटी करायच्यात, पण बघ जेव्हा आता वेळ मिळेल तेव्हा करेल. तर मी म्हणलं आधी भाजी आणि भाकरी करून घेऊ, भात आणि भाकरी करून घेऊ आणि मग बघू भाजीला काय करायचं आहे. तर मग तोपर्यंत मला काहीतरी सुचेल, त्यामुळे म्हणलं चला बघू काहीतरी बनवूयाच.
हा.
तर अशी मस्त टम्म फुगली आहे भाकरी आणि मी भाकरींना किंवा चपात्याला जो आपला लोखंडाचा तवा असतो तर तोच वापरते आणि जो जर्मनचा तवा आहे तर तो म्हणजे ॲल्युमिनियमचा तवा असे आहे तर तो मी शक्यतो वापरतच नाही. जर मी कधी चुलीवर स्वयंपाक करायले तर चुलीवर लोखंडाचा तवा काय होतो, भाकरी किंवा चपात्या पटकन अशा करपल्या जातात, त्यामुळे मग मी तो तवा फक्त कधीतरी वापरते. आणि गॅसवर जर बनवायचं असेल तर मग मी लोखंडाचाच तवा वापरते. थोडे दिवस आपल्याला सवय लागेपर्यंत लोखंडाची तव्याची किंवा लोखंडाचं कोणतंही आपण भांडं वापरत असू ना तर थोडे दिवस सवय लागेपर्यंतच आपल्याला ते अवघड जातं की पटकन शेकावं लागतं किंवा थोडं करपतं मोठा गॅस वगैरे झाला तर. पण जेव्हा जेव्हा सवय लागते ना तेव्हा तो आपला जो ॲल्युमिनियमचा तवा आहे ना तो पण आपल्याला वापरू वाटत नाही. आणि काही चांगल्या गोष्टी म्हणजे काही चांगल्या जर सवयी लागून घ्यायच्या असतील आपल्याला तर ते थोडे म्हणजे प्रयत्न तर थोडे केलेच पाहिजे. आणि ॲल्युमिनियमचं काय होतं ते आपल्या पोटात जातं, म्हणजे गरम झालं की त्याचे म्हणजे पोटात जातं थोडंफार ॲल्युमिनियम, त्यामुळे आणि ते आपल्या शरीरासाठी चांगलं नसतं. त्यामुळे मी खूप म्हणजे 1-2 वर्ष झालेच असतील की मी लोखंडाचाच तवा वापरते, म्हणजे चपात्याला पण आणि भाकरीला पण. तर माझा चपात्याचा तवा वेगळा आहे, जो की चपात्यांनी तेलकट असं होतो तेल वगैरे लावल्यामुळं, आणि भाकरीचा तवा वेगळा आहे. तर म्हणजे भाकरी करायला वेगळाच तवा, दोन म्हणजे माझ्याकडे लोखंडाचे तवे आहेत, जेणेकरून जेव्हा चपात्या करायच्या असतील तेव्हा मी चपात्याचा तवा घेते आणि जेव्हा भाकरी करायची असतील तेव्हा भाकरीचा तवा घेते. तर दोन्ही तव्यांना माझ्या दांडे असे ते धरायचं असतं लाकडाचं ते होतं, पण चपातीच्या तव्याचं माझ्याकडून तुटलं. पण इतका म्हणजे तो असा रुळला गेला आहे ना, तर त्यावर अजिबात चपाती करपत नाही. मी सकाळचे माझे एखाद्या वेळेस रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलं तर तुम्हाला दाखवेन मी की लोखंडाच्या तव्यावर चपात्या किती छान होतात. तर ते तो चांगला रुळला गेला आहे, त्यामुळे अजिबात त्यावर चपाती वगैरे करपत नाही. आणि इथं तुम्हाला बोलत बोलत किंवा व्हिडिओ ची एडिटिंग करत करत माझ्या भाकरी भात झालेला आहे. आणि नंतरनं माझ्या लक्षात आलं की खूप दिवस झालं आपण बेसनच केलं नाही, त्यामुळे मी मस्त अशी बेसनाची म्हणजे जे पिठलं किंवा besan, आमच्याकडे बेसनच म्हणतात, पिठलं काही शक्यतो म्हणत नाही, तर ते करायची मी सगळी तयारी करून घेतली. कांदा, टोमॅटो, हिरवी मिरची, लसूण, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटून घेतली मिक्सरला आणि कांदा टोमॅटो मस्त असं बारीक चिरून घेतलं. तर म्हणजे ही स्वयंपाक करायला मला उशीरच झाला होता, त्यामुळे म्हणलं असं मस्त गरम गरम besan bhakari असं मस्त गावरान बेत होऊन जाईल, त्यामुळे मग besan बनवायला घेतलं. आणि चला म्हणलं तुमच्यासोबत छोटीशी बेसनची पण रेसिपी शेअर करूया. तर सगळ्यांची पद्धत वेगवेगळी असते, थोडंफार काहीतरी चेंजेस असतात, त्यामुळे मी पण असं म्हणजे कुणाकडनं कुणाकडनं काय काय असे पदार्थ शिकत असते. आणि वांग्याची पण रेसिपी म्हणजे जी वांग्याची मी भाजी करते तर ती पण मी नवीन माझं लग्न झालं होतं तेव्हा आमच्या इथे अशी ब्राह्मण जोडी राहत होती आणि त्यांचं खरंच स्वयंपाक करायची पद्धत खूप छान असते. तर तेव्हा मला त्यांनी वांगं कसं करायचं ते शिकवलं होतं आणि तेव्हापासून मी तसंच वांगं करते, खूप छान टेस्टला होतं. मी तुमच्यासोबत आज वांग्याची भाजी पण रेसिपी शेअर करेन. तर इथं मी मस्त जिरे मोहरीची फोडणी दिली आहे आणि कढीपत्ता काय आज अवेलेबलच नव्हता, त्यामुळं कढीपत्ता मी स्किप केला आहे. तर असं जर besan किंवा कढी पोहे असं जर असेल तर तेव्हा कढीपत्ता, लिंबू हे असावंच असं वाटतं. तर आमच्या घरात माझ्या मिस्टरांचं काही नसतं, काही पण बनव पण ते व्यवस्थित असं झालं पाहिजे. पण माझे खूप जिभेचे चोचले म्हणलं तरी चालेल. मला असं लिंबू सॅलेड किंवा असं तोंडी लावायला थोडंफार काहीतरी चटणी वगैरे असं काहीतरी लागतं, त्यामुळे मी सतत काहीतरी काहीतरी बनवत असते. आणि besan बनवताना मी हे अशी ट्रिक वापरते जेणेकरून हाताने असं खूप हे होतं, हात पण घाण होतो आणि ते कसं तरी वाटतं हाताने मिक्स करायला. त्यामुळं जी रवी असते आपली तर तिने असं मिक्स करून घेते छान पाणी वगैरे टाकून. आणि इकडे आपला कांदा पण मस्त छान असा परतून घेते. तर हे आहे, याच्याने काय होतं, जे बेसनात असं गुटळ्या पण नाही राहत आणि besan असं चांगलं असा एकजीव होतं, जेणेकरून आपण जेव्हा म्हणजे जे फोडणीत जेव्हा ते बेसनाचं पाणी ओतू तेव्हा गाठी नाही होणार आणि व्यवस्थित असं मिक्स केलेलं असेल खालीच तर मग ते असं besan पण छान शिजलं जातं. त्यामुळे मी असं छान आधीच मिक्स करून घेते. आणि ही छोटीशी रवी मला खरंच खूप म्हणजे खूप यूजफुल ठरते. आपण जेव्हा किंवा मोठी रवी असेल तर ती ठेवायचा पण खूप प्रश्न पडतो की कुठे म्हणजे जागा त्याला थोडीशी फार तरी आटतेच, त्यामुळे अशी छोटी रवी आहे. तर आपण ताक वगैरे काही आता रवीने घुसळत नाही, त्यामुळे काही प्रश्न नाही. तर मी ह्याच्यातच ताक करते, म्हणजे तूप कडवते ना, तूप करते ना तेव्हा लोणी वगैरे करते ना तेव्हा फ्री मिक्सरवरच करते. तर त्यामुळे मोठी अगदी रवी काही लागत नाही, त्यामुळे ही छोटी रवी मला डाळ अशी मिक्स करायला किंवा हे असं besan मिक्स करायला, कढी करताना ती कढीचं असं ताक वगैरे छान असं घुसळून घ्यायला किंवा मठ्ठा वगैरे बनवायला, म्हणजे खूप अगदी छोटीशी वस्तू आपल्या घरामध्ये कोणतीही असते, पण ती खरंच खूप युजफुल असते. तर ही रवी मला मी कुठून घेतली होती मला काही आठवत नाही आता, पण खरंच खूप युजफुल आहे. असंच मी कुठेतरी गेले होते तर तिथून आणली असेल बहुतेक, म्हणजे बाजारातनं वगैरे तर मी आणली नाही इथून. अशी फिरायला आम्ही कुठेतरी गेलतो आणि तिथं खूप सारं असं म्हणजे लाकडाचं काहीतरी सामान होतं लाकडाचं, तर तिथून आणली होती. माझ्याकडे आधी असं जे हे उलथनं आहे ना, तर ते उलथनं पण होतं लाकडाचं, पण ते तुटलं माझ्याकडनं आणि माझ्याकडे तेव्हा होतं, त्यामुळे मी तेव्हा नाही आणलं, फक्त रवी आणली. आणि त्याच्या आधीच तर तुटलं असतं तर ते पण मी आणलं असतं. तर आपल्या गृहिणींचं कसं असतं बघा ना, की आपल्याला काही गोष्टी आवडत असतील किंवा काही गोष्टी दिसल्या तर ते आपल्याला किचन बाबतीतही खूप म्हणजे इंटरेस्ट असतो त्यात, की अरे हां, किंवा आपण शेजारचं पण असं काहीतरी नवीन भांडं बघितलं तर अरे किती छान भांडं आहे, आपण पण असं एखादं काहीतरी भांडं घेऊया, असं असतंच लेडीजचं. तर तुम्हाला बोलत बोलत इथं मी बेसनाची सगळी तयारी करून घेतली. मस्त कांदा टमॅटो परतून घेतले, त्यात हिरवी मिरची लसूणची पेस्ट असते ती पण टाकून घेतली. आणि आता यात मी जे बेसनचं मिक्स केलेलं आहे तर ते टाकून घेणार आहे. आणि काय काय जणं काय करतात, पाणी उकळतात आणि त्यात besan सोडतात, पण ते मला थोडंसं अवघडच वाटतं. मी जेव्हा जे थापी वड्या असतात तर मी थापी वड्या शक्यतो एकदाच करते वर्षातनं, तर तेव्हाच मी फक्त तसं besan करत असेल, थापी वड्याला तसंच besan करतात त्यामुळे. तर हे असतं ना पित्रं असतात तेव्हाच मी ते तसं करते आणि इतर टायमाला मी असं besan करते. तर आमची आजी वगैरे तसंच besan करायची, पाणी छान उकळू द्यायची आणि त्यात मग besan टाकायचं. पण असं पण besan खूप छान होतं. आणि असंच पण besan करायचं आणि ते तव्यावर पण करतात काही काही जणं. तर तव्यावरचं पण अगदी असं सुक्कं besan करतात ना, ते पण खूप छान होतं. मम्मी आमची तशीच besan करते. तर जी अशी लोकं खवय्ये असतात ना, त्यांना असं खूप असं टेस्ट याच्या हातचं वेगळंच टेस्ट आहे आपल्या, म्हणजे खूप असं लक्षात असतं की बाबा हां अशी बनवतात, तसं बनवतात, किंवा मम्मी अशी बनवते, दीदी अशी बनवते. अजून आपल्या काही नणंदबाई वगैरे काही एखादी तरी रेसिपी त्यांची छान असतेच आणि आपण जेव्हा आपण बनवत असू तर तेव्हा त्यांची आठवण येतेच म्हणजे येतेच. तर जेव्हा मी कढी वगैरे बनवते तर तेव्हा मला दीदीची आठवण येते. दीदी आमची एक नंबर कढी बनवते आणि मी कधीतरी गेले तर ती तिच्या हा म्हणजे ती कशी कढी बनवते तर ती तुमच्यासोबत रेसिपी शेअर करेन. तर असं असतं की म्हणजे मी खवय्ये आहे थोडीफार, म्हणजे मला खाण्याच्या पद्धती अशा म्हणजे वेगवेगळ्या ट्राय करायला आवडतात. त्यामुळे मला म्हणजे सगळ्यांचेच काही काही पदार्थ केलेले खूप आवडतात आणि मला जर पदार्थ आवडला तर मी निसंकोचपणे विचारते की हे कसं केलं आहे तुम्ही, तर असं माझं असतं. तर हां, प्रत्येकाची आवड आहे ती. तर चला, खूप साऱ्या गप्पा मारल्या मी तुम्हाला आणि गप्पा मारत मारत मस्त असं besan झालं आहे आपलं आणि गरम गरम besan bhakari भात असा मस्त असा मेनू झाला आहे. तर चला, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, माझा व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर मग सर्वांना श्री गुरुदेव दत्त, बाय बाय.